आपल्या भारतात संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये शक्ती होती, आज ती फोडली जात आहे, कारण बाजाराला तुमचं एकटेपण विकायचं आहे. कधी विचार केलाय का? आपण खूप काही मिळवत चाललोय, पण काहीतरी फार मौल्यवान हरवत चाललोय. नमस्कार मंडळी, मी शिवाजी शिंदे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो माझ्या Coach Shivaji या युट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासमोर एक गंभीर सत्य मांडणार आहे. एक असा कट जो आपल्याला वाटत होतं की ही तर आधुनिकता आहे, पण खरं तर ते एक जाळं होतं बाजारानं लावलेलं. हो, आधुनिकतेच्या नावाखाली आपल्या सगळ्यांच्या पायाखालची जमीन म्हणजेच आपलं कुटुंब हळूहळू खेचली गेली आणि आपणही गप्प राहिलो. का? काय आहे ते ऐतिहासिक पार्श्वभूमी? मुघल आले, ब्रिटिश आले, परक्यांनी लुटलं, पण कितीही झालं आपली संयुक्त कुटुंब व्यवस्था मात्र अबाधित राहिली. का? कारण हीच होती भारताची खरी सोशल सेक्युरिटी. ना पेन्शन लागायचं, ना मानसिक आजार, ना एकटेपणा. प्रत्येक पिढी दुसऱ्याला पेलणारी होती, सावरणारी होती. आईच्या पदराखाली असतं सगळं आभाळ. तिथं भांडण असलं तरी तुटणं नसायचं. दुपारी आजीचा आवाज, संध्याकाळी बाबा आले की पंख्याजवळ बसून गप्पा, हीच होती लाईफची रिचनेस. आज असं काही उरलंय का? पहा विचार करून. पण मग झालं काय? आज आपण एकटं राहतोय, आई वडील वृद्धाश्रमात, मुले मोबाईलमध्ये आणि मनात शून्य. कशामुळं? एक आतून घातलेला वार. पश्चिमी देशाने भारताची ताकद समजून घेतली. त्यांना दिसलं की इथं माणसं एकत्र राहतात, खर्च शेअर करतात, त्यामुळे उद्योग चालत नाही, बाजार उघडत नाहीत. तेव्हा तयार झाला एक प्लॅन, कुटुंब फोडा आणि माणसांना ग्राहक बनवा. मग यांनी माध्यमाचा वापर आणि विचारांचं कलुषीकरण केलं. मग सुरू झाला एक सांघिक हल्ला. टीव्ही मालिकामध्ये सासू आणि सुनेचं भांडण हे रोजचं दृश्य बनलं आहे. आणि शेवटी याचं एकच सोपं समाधान दाखवलं जातं, वेगळं होणं. संयुक्त कुटुंब पद्धतीला अडथळा, बंधन आणि जुनाट विचारसरणीचं प्रतीक म्हणून दाखवलं गेलं. तर लहान कुटुंब म्हणजे प्रगती, स्वातंत्र्य आणि खाजगी आयुष्य असं जणू काही अंतिम सत्यच मानलं गेलं. पूर्वी टीव्हीवर घरातलं प्रेम दिसायचं, आता घर फोडणं दाखवलं जातं. जणू काही आई वडिलाबरोबर राहणं हे मागासलेपणाचं लक्षण झालं. आणि मग आपल्यालाच वाटायला लागलं, अरे आपणही स्वतंत्र व्हायला पाहिजे. पण खरंच विचार करा, स्वातंत्र्य म्हणजे माणसापासून दूर जाणं असतं का? अहो, बाजाराचं गणित, प्रत्येक वेगळं झालेलं कुटुंब म्हणजे बाजारासाठी एक नवीन ग्राहक निर्माण होतो. आधी एकाच घरामध्ये एक टीव्ही असायचा, पण वेगळं झाल्यावर चार घरं म्हणजे चार टीव्ही.
आणि एकच स्वयंपाकघर सगळ्या कुटुंबासाठी पुरेसं होतं. पण आता प्रत्येक घरात oven, mixer, gas cylinder, fridge सगळं वेगवेगळं लागणार. आपण एकत्र सण साजरा करायचो. आता चार घरामध्ये चार वेगळे खर्च, चार वेगवेगळ्या शॉपिंग. या सगळ्यामुळं बाजार तेजीत आला, पण आपण मात्र भावनिक दृष्ट्या कोसळलो. आपण खर्चात वाढ केली, पण एकमेकातली गुंतवणूक हरवली. आणि परिणाम काय झाला? एकटेपणा आणि तुटलेली माणुसकी. आई वडील वृद्धाश्रमात गेले, मुलं मोबाईलमध्ये हरवली, नातेवाईक फक्त स्टेटसला रिप्लाय करणारे बनले आणि संस्कार ते तर इन्फ्लुएन्सरकडून मिळू लागले. पूर्वी आजी सांगायची गोष्ट, आता युट्यूब सांगतं लाईफ लेसन्स. पूर्वी आजीला बोलून जे समजायचं ते आज काउन्सिलिंग सेशनमध्ये पैसे देऊन समजावं लागतं. पूर्वी आजीच्या गप्पामध्ये समाधान मिळायचं, आज त्या जागी थेरपिस्ट लागतो आणि तोही वेळ पाहून भेटतो. माणसाच्या भावना साठवण्यासाठी कौटुंबिक नाती लागतात, ऍप्स नाही. ज्येष्ठांचं अनुभव संपन्न बोलणं, त्याला आपण मोरल पॉलिसिंग म्हणू लागलो. अहो, कोरडा बाजार आणि कोमेजलेली माणुसकी आहे. अमेझॉन यशस्वी होतं जेव्हा तुम्ही दिवाळीसारख्या सणात एकटेच ऑनलाईन खरेदी करता. झोमॅटो चालतं जेव्हा आपण आईच्या प्रेमानं केलेल्या घरच्या जेवणाऐवजी बाहेरचा ऑर्डर करतो. नेटफ्लिक्स लोकप्रिय होतं जेव्हा आपण आजीच्या प्रेमळ गोष्टी ऐकण्याऐवजी त्याला स्किप करतो. प्रेम, सवयी, आपुलकी ही माणुसकीची धनदौलत आज सबस्क्रिप्शनमध्ये विकली जात आहे. भावना संपल्या कारण त्यांची किंमत काहीच नाही. उपाय अजूनही वेळ गेलेली नाही. मित्रांनो, अजून काहीच संपलेलं नाही, पण थांबायला हवं हे सगळं आणि परत वळून बघायला हवं. संयुक्त कुटुंब ही ओझं नाही, ती मूल्यवान संपत्ती आहे. मोठं घर नको, मोठं मन लागेल. वृद्धामध्ये बाधा शोधू नका, त्यांचा अनुभव गुगलपेक्षा श्रेष्ठ आहे. मुलांना वस्तू द्या, पण आधी संस्कार द्या. एकमेकासोबत जेवण करा, चर्चा करा, भांडणही करा, पण वेगळं होऊ नका. प्रेम हवंय तर संवाद ठेवा, स्वातंत्र्य हवंय तर जबाबदारी घ्या. संत तुकाराम महाराज म्हणतात, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. हे जरी तुकाराम महाराजांनी लिहून ठेवलेलं वाचता येण्या इतकं आपण सुशिक्षित नसलो तरी ते अंमलात आणण्या इतकं सुसंस्कृत बनूया. हेच आपल्या घरात लागू करा, समाज आपोआप सावरतो. शेवटचं पण महत्वाचं, पश्चिम जगाने व्यापारासाठी कुटुंब फोडली आणि आपण आधुनिक होण्यासाठी आपली ओळख विकली. पुन्हा एकत्र यायची वेळ आली आहे, नाहीतर लवकरच आपली मुलं संयुक्त कुटुंब म्हणजे काय हे गुगलवर शोधतील.
पण आजही गावाकडे काही घरं अशी आहेत जिथं तिन्ही पिढ्या एकत्र जेवतात. तिथं फर्निचर कमी असतं, पण समाधान भरपूर असतं. मित्रांनो, जर हा विचार तुमच्या मनाला भिडला असेल, हा व्हिडिओ आपल्या कुटुंबातील सर्वांना पाठवा. कॉमेंटमध्ये लिहा, संयुक्त कुटुंब, सशक्त भारत. या आठवड्यात एक दिवस ठरवा, जेव्हा सगळं कुटुंब एकत्र जेवणार, मोबाईल बाजूला ठेवणार आणि आठवणी काढणार. हा एक दिवस ठेवा कुटुंब दिवस म्हणून, कारण तिथेच सुरू होते खरी श्रीमंती. व्हिडिओला लाईक करा, Coach Shivaji चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढच्या विचार प्रवर्तक व्हिडिओसाठी बेल आयकन दाबा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विचारासह. पण तोवर घरात सगळे एकत्र बसतात का ते पहा, कारण तिथूनच सुरू होतो भारताचा खरा पुनर्जन्म. आजपासून एकतर्फी स्वातंत्र्य नको, संवादातून निर्माण होणारी एकत्रता हवी. जय हिंद, जय परिवार, रामकृष्ण हरी.